निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास. सिन्नर तालुक्यातील कहांडळवाडी शिवारात संगमनेर तालुक्यातील चिंचोली गुरव येथून बेपत्ता असलेल्या एका युवकाचा कुजलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला. दिलीप भाऊसाहेब सोनवणे, वय छत्तीस असं मयताचं नाव आहे. बुधवार दिनांक तीन एप्रिल रोजी सकाळी ही घटना उघडकीस आली. या घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे. मयत इसमाचा घातपात करून मृतदेह वाळलेल्या फांद्या टाकून झाकून ठेवलेला होता. मात्र दुर्गंधी सुटल्यानं हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. या ठिकाणी सकाळी गावातील व्यक्ती सदर परिसरात गेली असता त्याला दुर्गंधी येऊ लागली. त्यानं पाहणी केली असता नजीकच लिंबाच्या झाडाच्या फांद्यांच्या खाली दबलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला. सिन्नर आणि संगमनेर या तालुक्यांच्या सरहद्दीवरील चिंचोली गुरव येथील दिलीप उर्फ दीपक भाऊसाहेब सोनवणे, वय छत्तीस हा एकतीस मार्चच्या सकाळी नऊ वाजता गावातच राहणारा मावस भाऊ कृष्णा उर्फ पोपट जालिंदर जाधव व त्याचा मित्र अजय सुभाष शिरसाट, राहणार चास, तालुका सिन्नर याच्यासोबत पोल्ट्रीवर खत भरायला जातो सांगून घराच्या बाहेर पडला होता.